आम्ही काय आम्ही काय नोकरी का यांची? आम्ही काय यांच्या हमाली करायच्या ठेके घेतले का? आमच्या लेकराला जर हे आरक्षणच देणार नसते, ते जर आमच्याला वेठीस धरणार असते, आमच्या शेतकऱ्याचं कल्याण करणार, यांच्या सभेला का जावं आम्ही?
काय ठरलंय?
नाही ना, आम्ही जाणार नाही. मराठे कोणत्याच पक्षाच्या नेत्याच्या सभेला जाणार नाही ना प्रचाराला बी जाणार नाही. ते जातील.
हे हात रे.
मोकळी बैठकीच्या माध्यमातून तुम्ही विधानसभा निवडणुकीसाठी कानोसा घेताय जनमताचा आणि मग उमेदवार द्यायचं किंवा नाही हे या मोकळी बैठकीच्या नंतर ठरणार आहे.
नाही बाबा, असं काही नाही, कानोसा घेत नाही, काय करत नाही. माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे, बार बार तेच सांगतो, माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे, ते द्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजालाही जायचं नाही. ते Devendra Fadnavis हे आमदाराला सांगतो दरबारी, ते आता नवीन आमदार आणलाय तो बार्शी, त्याच्या माध्यमातून आता गाड्या करायला सुरुवात केली. देवेंद्र देवेंद्र फडणवीसांना इतकं मागात पडणार आहे. त्यांनी आता राजेंद्र राऊत पुढे घातलाय, तिथून मागे बरेच आमदार घातले होते. आता तो मराठ्यात फूट पाडणार आहे, भांडणं लावणार आहे आणि तो सभा बी उधळणार आहे मराठ्यात. त्याला माहितच नाही Devendra Fadnavis ऐकून मराठ्यांनी सभा उधळल्या होत्या. आपल्याला आपला मतदारसंघ सोडून कुठं तर राज्यात जायचंय, देवेंद्र फडणवीसला बी राज्यात यायचंय, त्याचा दुष्परिणाम काय होता तू आड येऊ त्या राऊतला म्हणा, तू तुझी सभा उधळ्याव, मग सांगतो तुला कसा कचका असतो मराठ्यात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.